महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय ते महाराजा हॉटेल दरम्यान रस्त्याचे काम सुरू. सातारा शहरात पोवई नाका परिसरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाच्या प्रवेशद्वारापासून ते हॉटेल महाराजाच्या प्रवेशद्वारापर्यंत खड्डे बुजवणे आणि रस्त्याच्या कडेचे पॅचिंग करण्याचे काम सोमवारी सकाळी अकरा वाजल्यापासून सातारा नगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. हे काम युद्धपातळीवर सातारा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडून करण्यात येत आहे. या कामामुळे सातारकरांनी सातारा नगरपालिकेचे आभार मानले आहे.